नमस्कार सर्वांना, sasu.sunechi.jodi आज बनवणार आहे ख्रिसमस स्पे स्पेशल प्लम केक. त्यासाठी इथं मी दोन संत्रे घेतलेले आहेत. हे पहा, हे दोन संत्र्याचा ज्यूस काढून घेणार आहे आणि त्याला चाळणीने गाळून घेणार आहे. चाळणीने गाळून घेणार आहे. हे पहा, आता हा आपला ज्यूस काढून तयार आहे. आता हा मी गाळून घेतलेला आहे. त्याला आता मी मेजरिंग कपाने मोजून घेत आहे. हे पहा, एक कप आपला अर्धा कप एवढा ज्यूस आहे. आता आपल्याला एवढाच ऑरेंज ज्यूस लागणार आहे. आता हा मी एका बॉलमध्ये ट्रान्सफर करून ठेवलेला आहे. आता एक संत्रा घेऊन त्याचे वरचा छिलका ग्रेट करून घेतलेला आहे. एक चमचाभर छिलका मी ग्रेट करून त्या पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे, ज्यूसमध्ये टाकलेला आहे, ज्यूसमध्ये टाकून घेतलेला आहे. आता आता आपल्या आवडीप्रमाणे आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. इथे मी काजू, बदाम आणि तीन कलरच्या टुटी फ्रुटी घेतलेल्या आहेत. काळे मनुके, पिवळे मनुके आणि थोडेसे चेरी कट करून घेतलेले आहेत. हे सर्व डाय ड्रायफ्रूट मी ह्याच्यामध्ये चार तासासाठी भिजायला घातले होते. चार पूर्ण चार तास पूर्ण झालेले आहे. आता आपण केकचे प्रिपरेशन करत आहोत. हे पहा, त्याच्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवून अर्धा कप साखर टाकून कॅरमलाइज करायला ठेवलेले आहे. आता ही साखर आपली कॅरमलाइज होईपर्यंत आपण ह्याच्यासाठी थोडे खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता ते वाटून घेणार आहोत. हे पहा, आपला आता हा पाक तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. जितकी साखर तेवढंच पाणी घेतलेलं आहे. पाहू शकता, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे घ्यायचं आहे आणि मंद गॅसवर ह्याला थोडी उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण वाटण करणार आहोत. त्याच्यासाठी थोडंसं सुंठ, सुंठेचा तुकडा, थोडा जायफळाचा तुकडा, तीन विलायची, तीन लवंगा, तीन मिरे आणि साखर टाकून हे वाटून घेणार आहोत. ह्याची फाईन पावडर करून घेतलेली आहे. एका पातेल्यामध्ये वन फोर्थ कप तेल आणि वन फोर्थ कप दूध टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे ड्रायफ्रूट आपण खडे मसाल्याची पावडर तीही आपण चाळणीने चाळून त्या दूध आणि तेलामध्ये टाकून घेतलेले आहे. हे एक कप गव्हाचं पीठ आहे, ते आपण हे व्यवस्थित चाळून त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे मी मिल्क पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे. आता आपण हे केकच्या भांड्याला ग्रीस करून घेणार आहोत. ब्रशने त्याला तेल लावून थोडंसं पीठ टाकून आपण हे व्यवस्थित ग्रीस करून घेणार आहोत, कारण आपल्याला बॅटर ह्याच्यामध्येच पुन्हा पुन्हा बॅटर टाकून ह्याच्यामध्ये केक करून घ्यायचा आहे. तो केक चिकटू नये म्हणून ह्याला भांडं क्री ग्रीस करून झालेलं आहे. आता आपण त्या गॅसवर कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे. आता हे आपले चार तास झालेले आहे. आपले ड्रायफ्रूट व्यवस्थित भिजून झालेले आहे. आता ते सर्व पातेल्यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ वगैरे चाळून ठेवलं होतं त्याच्यामध्ये ते सर्व ड्रायफ्रूट घालून घेतलेले आहे. कॅरमलाइज केलेली साखरेचं पाणीही टाकून घेतलेलं आहे आणि पाव चमचा एसेन्स टाकून किंचितसं थोडं मीठ वरून घातलेलं आहे. हे पाहू शकता, अशा प्रकारे अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. ते केकच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. हे पाहू शकता, अजिबात गुठळ्या राहू द्यायच्या नाही. गव्हाचं पीठ असल्यामुळे गुठळ्या होण्याची शक्यता असते. छान एकदम बॅटर तयार करून हे केकच्या भांड्यात टाकून टॅप टॅप करून त्याच्यावरून गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. हे पाहू शकता, आपले हे बॅटर अशा प्रकारे आपण बनवायचं आहे. आता ह्याच्यावर आम्ही ड्रायफ्रूट टाकून घेणार आहोत. हे पहा, ट्रा टोटी फ्रुटी, पिवळे मनुके, काळे मनुके, काजू बदामचे काप, चेरी हे सर्व साहित्य मी ह्याच्यावरून लावून घेणार आहे आणि ह्याला मी प्रीहीट केलेल्या कढईमध्ये बॅक बेक करण्यासाठी ठेवणार आहे. साधारण एक तासासाठी मी ह्याच्यामध्ये ह्याला कढईमध्ये ठेवून देणार आहे. हे पहा, आपलं आता हे बॅटर तयार झालेलं आहे. आता हे आपण प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवून घेतलेलं आहे. हे पहा, आता ह्याला स्लो गॅसवर स्लो फ्लेमवर आपण एक तासासाठी ठेवलं होतं. हा पहा, आपला केक छान फुगलेला आहे आणि फुगून वरती आलेला आहे. आपला केक तयार झालेला आहे, पाहू शकता. आता ह्याला अर्ध्या तासासाठी कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवलं होतं. हे पहा, आता हे वरून एकदम ड्राय दिसतोय म्हणून ह्याला वरून मी थोडा थोडा ब्रशनी मध लावून घेणार आहोत. हे पहा, कलर हे किती सुरेख आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हे केक बनवू शकता. केक आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. हे पहा, आपला केक किती इझी निघलेला आहे आणि कलर खालूनही एकदम सुरेख आलेला आहे. हे पाहू शकता. आता याला मी तुम्हाला कट करून दाखवते. हे पाहू शकता, आतूनही मस्त जाळी पडलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही ही केक करा आणि सर्वांना खायला घाला.